काल चौदा चौदा सात दोन हजार चोवीसला जे मैदान घेतलेलं होतं करवडीकरांनी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या संयुक्त विद्यमानाने, त्या मैदानाला अचानक पावसाच्या हजेरीमुळं ते मैदान काही कारणास्तव कॅन्सल करून हेच मैदान सोळा सात दोन हजार चोवीसला मंगळवारी आयोजित केलं आहे. तर त्या मैदानाला मी सर्व अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच बैलगाडी शौकीन, यूट्यूबर, सर्व बैलगाडी चाहता वर्ग यांनी उपस्थित राहून आपल्या करवडी भागातील होणाऱ्या कराड तालुक्यातल्या पहिल्या बिनजोडच्या मैदानाला सर्वांनी उपस्थिती लावावी आणि आपल्या मैदानाची शोभा वाढवावी एवढी विनंती करतो. उद्या होणाऱ्या सोळा तारखेच्या मैदानाला विलास पैलवान तसेच संदीप बाई व त्यांचे सर्व सहकारी व सर्व मुंबईवाले यांना आग्रहाचं निमंत्रण आहे. त्यांनी आमच्या उद्याच्या होणाऱ्या करवडीच्या मैदानाला अगदी तुमचा यथेच्छ सत्कार घेतला जाईल. इथं आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, उद्याच्या येणाऱ्या मैदानाला आवर्जून यावं.
उद्या सोळा जुलै वार मंगळवार अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुंबई, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय संघटना कराड आणि अखिल भारतीय संघटना करवडी यांच्या विद्यमाने मनाने उद्या बिनजोडचं भव्य आणि दिव्य असा बिनजोडचा महासंग्राम करवडी येथे उद्या होणार आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शर्यत शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. ठाणा, रायगड, पालघर, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणाहून सर्व बैलगाडी मालकांनी उपस्थित राहावे. मैदान हे पार पारदर्शक शंभर टक्के होणार आहे. हे मैदान रामकृष्ण व्यथा युवा मंच कराड उत्तर यांच्या नियोजनाखाली घेतलेलं आहे.